नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज या व्हिडिओमार्फत अपडेट देणार आहोत की आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला कोणत्या मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, त्याच्या आधी आपण काल अपडेट दिली होती, बकासूरच्या दावणीतील महाराज आज आपल्याला सातबारा मैदानात पळताना दिसणार होता, पण नियोजन कॅन्सल झालेले आहे. कारण बकासूरची जी टीम आहे ती सलग 2 दिवस बकासूरसोबत मैदानामध्येच होती, त्यामुळे त्यांनाही आरामाची गरज आहे, म्हणून आजचे नियोजन कॅन्सल केलेले आहे. तर आता पुढील कोणत्या मैदानात बकासूर पळताना दिसेल ते जाणून घेणं आधी जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट सर्वप्रथम आपले चॅनलवरती उपलब्ध होत असतात. चला बघू बकासूर आता आपल्याला पुढील कोणत्या मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, आता 9 तारखेला भव्य दिव्य असे महाराष्ट्र केसरीचे खटावचे 9-12चे मैदान आणि स्थळ असणार आहे भुरकवडी फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे हे ओपनचे भव्य दिव्य असे मैदान संपन्न होणार आहे.
आणि या मैदानामध्ये बक्षिसांचे स्वरूप असणार प्रथम क्रमांकासाठी 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 71,000 रुपये, तृतीय क्रमांकासाठी 51,000 रुपये, चतुर्थसाठी 31,000 रुपये, पंचमसाठी 21,000 रुपये, सहाव्यासाठी 15,000 रुपये, सातव्यासाठी 11,000 रुपये, तसेच क्वार्टर फायनलसाठी ही खूप सुंदर अशी बक्षिसे असणार आहेत.
आणि याचं मैदानात आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर 100% टॉपच्या पैऱ्यातच पळताना दिसणार. तसेच बकासुराच्या दावणीतील महाराज ही आपल्याला या 9-12च्या खटाव मैदानात पळताना दिसू शकतो. तर महाराजबद्दल खात्रीशीर अपडेट नाही, पण बकासूर आपल्याला 9 तारखेला खटाव मैदानात 100% पळताना दिसणार आहे. तसेच मी बकासुराच्या पैऱ्याची ही व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे, तर आपण आपल्या चॅनल सबस्क्राईब करू ठेवा, जेणेकरून सर्वात आधी ती अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये तुमच्या आवडत्या नंदीचे नाव कमेंट करा. तर मित्रांनो, कशी वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.